चल भावा सिटीतला तिसरा एपिसोड देखील संपलेला आहे आणि फायनली त्यांचा जो ग्रँड प्रीमियर आहे तो संपून आता ते घरामध्ये संपूर्ण कंटेस्टंटला टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तिसऱ्या एपिसोडमध्ये 17 मार्चमध्ये काय झालं त्याच्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतो की सर्वात पहिले मुलींना तिकडे सगळं घर वगैरे दाखवण्यात आलं. त्याच्यानंतर हे जे आपले मुलं आहेत त्या मुलांना ग्रँड एंट्री केली जाते त्यांची, त्यांना कारमधून आणलं जातं, कारमधून त्यांना तिकडे सोडतात, ते घरामध्ये जातात आणि त्यांच्या फक्त रिॲक्शन्स घेण्याचा प्रयत्न तिकडे आजच्या एपिसोडमध्ये झालेला आहे. तो म्हणजे गाडीत येत असताना एंट्री मारतात, गेटमधून ती एंट्री मारतात, जेव्हा आत जातात घर बघण्यासाठी तेव्हा त्यांच्या रिॲक्शन घ्यायला चालू होतं आणि शेवटपर्यंत फक्त रिॲक्शन्सच घ्यायचा प्रयत्न होतो तिकडे. आणि खूप सुंदर अशा रिॲक्शन्स या मुलांनी दिलेल्या आहेत, कारण की फर्स्ट टाइम एव्हर ते त्यांच्या आयुष्यात असं काहीतरी बघत असणार आहेत आणि त्यांनी फर्स्ट टाइम बघितलेलं आहे. खूप लोक बोलतायत अरे स्वप्नातलं घर देखील एवढं भारी नव्हतं तेवढं हे घर एवढं सुंदर आहे. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे ते करायचा प्रयत्न करत आहेत. एकदम छोट्या छोट्या मॅनर्सच्या गोष्टी तिकडे त्यांनी करायचा प्रयत्न केला की यार आपण या घरात राहणार आहेत तर आपण चपला काढून ठेवल्या पाहिजेत थोड्याशा लांब. मग सगळेजण जातात तिकडे पायऱ्यांच्या साईडला चपला वगैरे ठेवतात काढून आणि देवारा वगैरे शोधत असतात, देव पाहिजेत त्यांना. या संपूर्ण छोट्या छोट्या गोष्टी तिकडे दाखवायचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं याच गोष्टी महाराष्ट्रातल्या जनतेला कुठं ना कुठेतरी तिकडे अट्रॅक्ट करणार आहेत आणि मजा येणार आहे लोकांना हे बघायला, कारण की ह्यांच्या रिॲक्शन्स ह्या खूप प्युअर अशा रिॲक्शन्स येतात, कारण की ह्याच्यातल्या खूप क्वचित लोकांनी इतकं काही हायफाय गोष्टी बघितलेल्या असतील, त्यामुळे ह्यांच्या रिॲक्शन्स ह्या अतिशय सुंदर येत आहेत आणि पर्सनली मला ते खूप आवडलं. पण ह्या ज्या मुली आहेत या मुलींमध्ये कॅट फाईट्स या आता हळूहळू चालू व्हायला लागलेल्या आहेत. पहिल्याच दिवशी आता ह्या कंटेस्टंटचे नावं मला काही जास्त आठवत नाही आहेत, पण जी एक आहे ती कोणतरी आहे तिच्याबद्दल ती एकटीच कॉट आपला सिंगल बेड चूज करते, तर ती लोकांना बोलते मी एकटीच आली आहे तर मी एकटीच राहील, असं करेल तसं करेल. तर ती एक दुसरी जी मुलगी आहे श्रुती नावाची मुलगी कदाचित, ती बोलते की तुला आमची देखील ना कोणाची कोणाची तरी गरज तुला लागणार आहे आणि ती गरज लागल्यानंतर तुला आमच्याकडेच यावं लागणार आहे. तर त्याच्यावर त्यांची कॅट फाईट होते. त्यानंतर गायत्रीला विचारलं जातं, बाबा तुला आणि त्या जी कोण भांडणं केलेली आहे ती मुलगी तिच्यासोबत तुला बेड शेअर करायला लावला, तू करशील का? तर सर्वात पहिले ती बोलते नाही नाही, मी तर असं ही जे रिॲक्शनमुळे मला तर हिच्यासोबत बेड शेअर करायचा नाही आहे, पण जर ती समोरून आली मला काही विचारायला वगैरे तर मी खरंच माझा पण एक पाऊल पुढे टाकेल आणि आम्ही बघू काय होतंय चांगलं. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करायचा प्रयत्न केला. आणि नंतर शेवटी ह्या जे आपले मुलं आहेत या मुलांना आणि मुलींना एकत्र थोडासा टाइम दिलेला होता की एकमेकांसोबत बॉन्डिंग करा, एकमेकांसोबत गप्पा मारा. ती फॉरेनरची मुलगी आहे ती त्या मुलाला समजवत होती माझी भाषा पोलिश पोलिश, तो बोलतो नाही हिंदी इंग्लिश, तुझी मराठी. या अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडत होत्या. त्यामुळे सगळ्यांना बॉन्डिंग करण्यासाठी तिकडे सोडलं होतं आणि बॉन्डिंग तर झाली. पण 3 मुलींना खूप वाईट वाटलं. त्यातली अनुश्री माने एक आहे, तिला एकही गुलाबाचं फूल मिळालेलं नाहीये. तिकडे ती सांगायला गेली, शहाणपणा करायला गेली की नाही नाही म्हणजे हे असं करायचं होतं, तसं करायचं होतं, मला जाणून बुजून हे असं नव्हतं करायचं. पण टास्कच तो होता की तुम्हाला जेवढं इम्प्रेस करता येईल मुलांना तेवढं इम्प्रेस करून त्यांच्याकडनं गुलाबाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे, हाच टास्क होता. पण त्या बाईला म्हणजे अनुश्री मानेला तो काही कळाला नाही आणि तिथं तिला एकही मुलांनी रोज दिलेला नाहीये. अजून 2 मुली होत्या, त्यांना देखील मिळायचे चान्सेस होते खूप, पण नाही मिळालं. त्यातली एक मुलगी खूप रडाली, आता रडायला आलं तिला खूप. ती बोलली की मी मेंटर व्हायचे हे कॅपेबिलिटीचीच नाही आहे असं सगळ्यांना वाटते, मला चान्स पण नाही मिळाला आहे. तर अशा सगळ्या गोष्टी घडल्या. येणाऱ्या काळामध्ये मी पण नावं पाठ करेल लोकांचे, कारण की आता सध्या माझी खूप जास्त धावपळ चालू आहे. इकडच्या शहरात जा, तिकडच्या शहरात जा, कंटिन्यू माझं रनिंग चालू आहे आणि त्याच्यामुळे मी एकदम ते एपिसोड तर बघतोय, पण डायरेक्टली आता कोणाची नावं लक्षात येत नाहीत अचानक. या 2-3 दिवस द्या मला, सगळ्यांची नावं पाठ होतील आणि प्रॉपरली कोणी काय केलं, कोणी घाण केली, कोणी चांगलं केलं, या संपूर्ण गोष्टी त्यांच्या नावासकट येणाऱ्या काळात पुढे येतील. आपण काही लिहून वगैरे नाही ठेवत आहे, त्यामुळे जितकं काही आठवत आहे तितकं मी सांगायचा प्रयत्न केला, जितक्यांची नावं आठवत आहेत तितके सांगायचा प्रयत्न केला. आता देखील खूप जास्त थकलेलो आहे, प्रवास आज झालेला आहे खूप. जाऊ द्या मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तिसरा एपिसोड म्हणजे हे जे घरात गेली आहे, मुलांची जी रिॲक्शन होती, मुलींच्या ज्या फाईट्स आहेत किंवा या संपूर्ण गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.